माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा होणार आहे, तर अ, त्यांच्या सभेबाबत तालुक्यात काय वातावरण आहे?
आज शरदचंद्र पवार साहेबांची मंचर येथे जाहीर सभा होणार आहे. ही सभा पवार गटाची जरी असली तर तरी महाविकास आघाडीमध्ये आम्ही घटक पक्षी असल्याने या सभेस आम्ही जाणार आहे. आणि या सभेची उत्सुकता सगळ्यांनाच आहे, कारण का शरद पवारचे मानसपुत्र म्हणून दिलीप वळसे पाटलांची जी ओळख आहे, गेले पंचेचाळीस वर्ष राजकारणात शरद पवारांमुळे वळसे पाटील सतत सत्तेत राहिले आणि मंत्रिपद घेतलेलं आहे. तर मला एकच सांगायचं आहे, रोहित पवार मागे तालुक्यात आले होते, त्यांनी वळसे पाटलांना जर जी टीका केली त्याला उत्तर म्हणून वळसे पाटलांनी त्याला त्या रोहित पवारांच्या टीकेला वळसे पाटलांना उत्तर देता आलं नाही, मला असं म्हणायचं आहे. म्हणून आणि ह्या तालुक्यामध्ये बदल घडवण्याची जनतेची मानसिकता झालेली आहे आणि शरद पवार समोर त्यांच्या उदराला किती ताकद देतात प्रामाणिकपणे याच्यावरच भवितव्य अवलंबून राहणार आहे. पण ही सभा जोरात होणार आहे, आम्ही सगळे या सभेला जाणार आहे.